श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींची प्रकट दिनानिमित्त सगळ्यांची स्वामी सेवा ही चालू असेल अशी आशा करते. आणि बघा, आपल्याला बघा बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स असतात, जसे की घरामध्ये नेहमी वादविवाद होत असतात, भांडणं होत असतात, कटकटी होत असतात. त्याचबरोबर बघा, घरातील जे पुरुष आहेत तर ते वाईट मार्गाला लागलेले असतात, जसं म्हणजे त्यांना दारूचं व्यसन लागलेलं असतं किंवा इतर गोष्टींचं व्यसन त्यांना लागलेलं असतं, बाहेरच्या वाईट गोष्टींचा नाद त्यांना लागलेला असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जे मुलं आहेत तर ते मुलं आपलं व्यवस्थित ऐकत नाहीत, मुलं नेहमी चिडचिडपणा करतात. त्याचबरोबर बघा, ते एखादे कामं अडलेली आहेत, बरेच प्रयत्न करूनही त्या कामामध्ये नेहमी अडथळे येत आहेत, तुमच्या मागे कोर्ट कचेरी लागलेली आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही एखाद्या गोष्टीचं तुम्ही खूप टेन्शन घेतला आहात, तुम्हाला खूप स्ट्रेस आला आहे, तुम्हाला खूप वाईट वाटतं, म्हणजे तुम्हाला तुम्ही एकदम तणावामध्ये आहात, तुम्हाला या तणावामध्ये असल्यामुळे तुम्हाला नवीन काही गोष्टी करण्याचं काहीच सुचत नाही, किंवा बघा तुम्हाला खूप एकटेपणा आला आहे, मी डिप्रेशनमध्ये असाल, कोणत्या ना कोणत्या यातली समस्या असेल तर त्यासाठी मी आज अत्यंत महत्त्वाची अशी सेवा सांगणार आहे. तर बघा, ही सेवा अत्यंत इतकी प्रभावी सेवा आहे आपल्या स्वामींची. जे कोणी ही सेवा मनोभावे, श्रद्धेने आणि पूर्ण स्वामींना शरण जाऊन ही सेवा करतो तर त्यांना त्यांचं जे काही इच्छा आहे तर त्यांची एकशे एक टक्के इच्छा ही पूर्ण होणारच. तर बघा, <clears throat> अशी अशी मी तुम्हाला खात्री देते. तर ही सेवा कोणती आहे, कोणी कोणी ही सेवा कर, करू शकतो आणि ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं बऱ्याच जणांचं असतं बघा. म्हणजे मनामध्ये काहीच आपल्या भाव नाही देवांबद्दल, आपण आणि आपण देवांबद्दल सेवा करतोय तर असं तर तुम्हाला त्याचं फळ कसं भेटेल. तर बऱ्याच जणांचा असे सुद्धा कंप्लेंट असते की मी स्वामींची ही सेवा करते, ती सेवा करते, पण मला काही स्वामींनी दिलं नाही असंही म्हणणारे बरेच लोक आहेत. तर त्यांच्या मनामध्ये भावच नाहीये तर त्यांना त्यांचं फळ त्यांना कसं भेटू शकेल. पण सेवा करताना पूर्ण मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा. अगदी बघा, तुम्ही एकदा जरी स्वामी समर्थांचं नाव घेतलात, एकदा मग घ्या तुम्ही, एकशे अकरा माळी जप करू नका, एक माळी सुद्धा करू नका, तुम्ही फक्त दिवसभरातून एकदा स्वामी समर्थांचं नाव घ्या, पण ते तुमच्या अगदी हृदयामधून तुम्ही ते नाव घेतलं पाहिजे, अगदी मनापासून तुम्ही नाव घेतलं पाहिजे. अशा वेळेस नक्कीच स्वामींच्या चरणी आपली सेवा रुजू होत असते. तर ती सेवा आहे बघा आपल्या स्वामींच्या तारक मंत्राची सेवा, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. स्वामींचा तारक मंत्र म्हणजे काय, तर स्वामींचा तारक मंत्र म्हणजे तारणारा असा मंत्र आहे. कोणत्याही अडचणीत असाल तुम्ही, संकटात असाल तरी हा मंत्र तुम्हाला तारून तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल असा हा आपला स्वामींचा मंत्र आहे. तर स्वामींनी आपल्या भक्तांना हा मंत्र दिला आहे. बघा आता बघा आपलं प्रकट दिनांक अगदी जवळ येत आहे, त्यानिमित्त सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. तर बघा प्रकट दिनानिमित्त स्वामी तत्व हे हजार पटीने जागृत असतं, तर तुम्ही सेवेला सुरुवात करा. बघा जेव्हा किंवा हा व्हिडिओ तुम्हाला भेटेल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा. बघा आपण तुम्ही अगदी बघा एकवीस तारखेपासून या सेवेला सुरुवात केलात तर एकतीस तारखेपर्यंत तुमची अकरा दिवसाची ही सेवा घडेल तुमची, किंवा पंचवीस पंचवीस तारखेपासून सुरुवात केलात आणि एकतीस तारखेपर्यंत तुमची सात दिवसाची सेवा घडेल. बघा पण आपल्याला अकरा दिवसाची किंवा सातच दिवसाची सेवा करायची नाहीये. तर बघा जेवढं मोठं संकट असेल तर तेवढं आपल्याला जास्त वेळ ही सेवा करावी लागेल, जास्त दिवस ही सेवा करावी लागेल. कारण जेवढा मोठे अडचणी, जेवढे मोठे अडथळे आपल्या आयुष्यातील, जेवढे मोठे संकट, त्याप्रमाणे आपल्याला सेवा सुद्धा तशी करावी लागते. कोणत्याही दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. दिवशी तुम्हाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी बघा तुमची देवपूजा वगैरे सकाळची करून घ्या. आणि तुम्हाला बघा आपल्याला या सेवेमध्ये अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस अकरा वेळेस म्हणायला जास्त वेळ लागत नाही. अकरा वेळेस तुम्ही जास्तीत जास्त जास्तीत जास्त यापेक्षा कमी वेळ सुद्धा लागतो, तर जास्तीत जास्त वीस मिनिट पकडून चालायचं, एवढा वेळ आपल्याला या सेवेसाठी लागणार आहे. तसं तर पंधराच मिनिट लागतात, तरी मी वीस मिनिट सांगितलं. बघा आता तुम्हाला वीस मिनिट या सेवेला लागणार आहे. तुम्हाला वीस मिनिट कोणत्या वेळेमध्ये असतात योग्य, म्हणजे जेव्हा तुमचं डोकं स्थिर असतं, जेव्हा तुम्ही फ्री असतात, जेव्हा तुमच्या मागे कोणतेही काम राहत नाही, अशी वेळ ठरवा. बघा तुम्ही ही वेळ तुम्ही सकाळी करायची सेवा सकाळी ठरवू शकता, दुपारी करू शकतात किंवा संध्याकाळची ही वेळ तुम्ही ठरवू शकता. ते तुमच्यावर आहे, पूर्णपणे तुमच्या कामावर आहे.
फक्त बारा ते साडेबारा असते आहे दुपारी, त्यावेळेस आपल्याला ही सेवा करायची नाहीये. तर सगळ्यांना माहितीच आहे बारा ते साडेबारा ही वेळ आपल्या दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. तर ही वेळ सोडून आपल्याला कधीही ही सेवा करता येते. यासाठी आपल्याला एका ग्लास घ्या, तुम्ही तांब्या घ्या, यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचा आहे. तर बघा हे पाणी तुम्ही म्हणजे कोणताही तुमच्याकडे बघा काचेचा ग्लास असेल तर काचेचा घ्या, ता स्टीलचा घ्या, चांदीचा घ्या, जे काही तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहे तो तुम्ही ग्लास तांब्या घेऊ शकता. आणि हे पाणी भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला ते देवासमोर आपण आता जिथे सेवा करणार आहोत मोस्टली तर स्वामींच्या समोर बसून ही सेवा करायची आहे. तर आपलं जे देवघर असतं तर देवघराच्या समोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे ग्लासमध्ये आणि आपल्याला देवा देवघराच्या तिथे आपल्या समोर ठेवायचं आहे पाणी. बघा हे पाण्याचा ग्लास सुद्धा ठेवताना खाली काहीतरी ठेवा, याच्या एखादा छोटा रुमाल ठेवू शकता तुम्ही किंवा जे काही तुम्हाला शक्य असेल ती किंवा प्लेट सुद्धा ठेवू शकतात. प्लेट ठेवायचं खाली आणि हा ग्लास तिथे प्लेटवरती ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्याला बघा पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे बऱ्याच जणांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी चॅनलवरती व्हिडिओ सुद्धा आहे संकल्प कसा करायचा तो बघू शकतात. संकल्प करून आपल्याला सेवेला सुरुवात करायचा. संकल्प करताना आपल्याला बघा आपल्याला ही अकरा दिवसाची सेवा करता येते, सात दिवसाची सेवा करता येते, एकवीस दिवसाची सेवा करता येते, एकावन्न दिवसाची सेवा करता येते, त्याचबरोबर एकशे आठ दिवसाची सुद्धा सेवा करता येते. संकल्प केल्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायचं आहे. आता जे जुने सेवेकरी आहेत स्वामी सेवेकरी त्यांना तारक मंत्र नक्कीच पाठ असेल, जे न किंवा बघा जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना आणखीन तारक मंत्र पाठ नाही तर त्यांनी काय करायचं, तुम्ही एका कागदावरती लिहून घ्या तरी चालेल किंवा बघा मोबाईलमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. त्याला तारक मंत्राच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही ग्लास ठेवला तुमच्या समोर, खाली प्लेट ठेवलात. आता तुम्हाला तुमचा जो उजवा हात आहे तो उजवा हात आपल्याला आपल्या ग्लासावरती ठेवायचा आहे. उजवा हात आपल्याला आपल्या ग्लासावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस म्हणायचं. आता बघा तुम्हाला काउंटिंग जमत नसेल, काउंटिंगसाठी तुम्ही अकरा शेंगदाणे घ्या किंवा अकरा छोट्या खडी साखर असतात त्या घ्या, अकरा काजू घ्या, बदाम घ्या, काहीही घ्या, म्हणजे तुम्हाला जे सोयीस्कर आहे त्या पद्धतीने तुम्ही अकरा घेऊ शकता. तर त्या गोष्टी बघा तुम्हाला बोटावर काउंटिंग करता येत असेल तर ते सुद्धा करू शकतात. म्हणजे एक वेळ झालं तर एक बोट करायचं, दोन वेळ झालं तर असं करूनही तुम्हाला ही काउंटिंग करता येते. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकतात. अकरा वेळेस तारक मंत्र झाल्यानंतर आपल्याला हा ग्लास तुमची हा ग्लास आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर आपले आपल्या उजवी साईड, आपली उजवी साईड आणि जे आपली महाराज आहेत, आपल्या महाराजांचा फोटो आहे जिथे किंवा मूर्ती आहे, मूर्तींची डावी साईड म्हणजे तिकडून महाराजांच्या महाराजांच्या साईडनी डाव्या साईडला ठेवायचा आणि आपल्या साईडनी उजव्या साईडला, अशा पद्धतीने हे आपल्याला ग्लास महाराजांच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे. महाराजांच्या त्यांच्या डाव्या साईडला हा ग्लास ठेवायचा आहे. आणि या बघा ग्लासावरती लगेच तुम्ही तुमचा हात काढल्यानंतर याच्या ग्लासावरती तुम्ही एखादी प्लेट झाकून ठेवा, कारण बघा तुम्ही हे आता साधं सुद्धा पाणी नाहीये तर हे अगदी तारक मंत्राचं तीर्थ बनलेलं आहे. तर हे अत्यंत अमृता समान असं तीर्थ आहे. यामध्ये जी काही आपण तीर्थ बनवलेलं आहे तारक मंत्राने, यामध्ये जी काही एनर्जी आहे तर ती एनर्जी बाहेर जाणार नाही किंवा ही एनर्जी कमी होणार नाही, यासाठी आपल्याला ग्लासावरती एखादी प्लेट झाकायची आहे आणि आपल्याला ते महाराजांच्या साईडला ठेवायचं आहे. तुम्ही दहा मिनिट ठेवून महाराजांच्या समोर नंतर तुम्ही हे पाणी ग्रहण करू शकतात. बघा तुम्हाला सगळ्यांनी सुद्धा हे पाणी ग्रहण केलात, आपण सगळ्यांनी थोडं थोडं घेतलात तरी खूपच उत्तम राहणार आहे. जी सेवा आहे तर ती सुरू करण्या अगोदर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जी काही आपली अगरबत्तीची विभू विभूती असते तर तुमच्याकडे केमिकलच्या अगरबत्ती असतील तर अगदी किंचित असं आपल्याला ती विभूती या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि बघा ज्यांच्याकडे आयुर्वेदिक आहे अगरबत्ती त्यांनी थोडी जास्त टाकली तरी चालेल. आणि ही जी विभूती आहे तर विभूती सगळ्यांनी आपल्याला म्हणजे आपल्या कपाळावरती लावायचं, आपल्या गळ्यावरती लावायचं, तुम्ही पोटावरतीही लावू शकता, तुमच्या मुलांना लहान मुलांना लावा, जे मोठे आहेत त्यांना सुद्धा तुम्ही लावू शकता. तर त्याचबरोबर आणि सगळ्यांनी हे तीर्थप्राशन करायचं. आता समजा तुम्ही एका खास व्यक्तीसाठी ही सेवा करताय, म्हणजे आता त्यांचं व्यसन मुक्ती व्हावं यासाठी तुम्ही सेवा करताय तर त्यांना आवर्जून हे पूर्ण तीर्थ दिलं तरी चालेल. तुम्ही ज्यांच्यासाठी हे तीर्थ बनवलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही देऊ शकतात. म्हणजे अगदी बघा तुम्ही ज्या व्यक्ती आजारी आहे त्यांच्यासाठी संकल्प केला असेल आणि तुम्ही हे तीर्थ बनवलं असेल तर त्यांना तुम्ही हे तीर्थ द्या. किंवा बघा ज्या व्यक्ती व्यसनाच्या नादी लागले आहे त्या त्यांचं व्यसन सुटावं यासाठी तुम्ही हे तीर्थ बनवलेलं असेल तर त्यांना हे तीर्थ द्या. किंवा तुम्ही घरातील सगळ्या आता भांडण होत असतील घरामध्ये, कटकटी होत असतील नेहमी नेहमी प्रत्येकांचं म्हणजे कोणाचा प्रत्येक व्यक्तींना राग खूप जास्त येत असेल तर तर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा हे ग्रहण करू शकता. तर तर तुमच्या संकल्प जसा असेल त्याप्रमाणे तुम्ही हे तीर्थ त्या व्यक्तींना देऊ शकतात. त्याचबरोबर बघा हे जे तीर्थ आहे आपलं तर तीर्थ आपल्या घरामध्ये सगळीकडे एखादं फूल घ्या किंवा एखादं आंब्याचं पान असतं, तुळशीपत्र घेऊन आपल्याला आपल्या सगळ्या घरामध्ये हे तीर्थ शिंपडायचं आहे.
फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे हे तीर्थ शिंपडायचं आहे. आणि यामुळे काय होतं बघा, आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती निगेटिव्ह एनर्जी नक्कीच कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे तुम्हाला इतके चमत्कारिक बदल तुमच्या घरामध्ये बघायला भेटतील, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळणार नाही की एवढे बदल कसे झाले. तर ही आहे आप अशी आहे आपल्या म्हणजे स्वामींच्या तारक मंत्राची जादू. म्हणजे बघा, किंवा बघा कोणाला कोणाला कोणी उद्योगधंदे करत असतील त्यांना सुद्धा त्यांच्या म्हणजे बिझनेसमध्ये यश येत नसेल तर त्यांनी सुद्धा हे उपाय करू शकता. त्यांनी ज्या ठिकाणी आता तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं दुकान आहे, दुकानामध्ये तुम्ही स्वामींचा फोटो तुम्ही ठेवू शकता, तिथे तिथे तुम्ही स्वामींच्या समोरही हे तीर्थ बनवू शकतात आणि पूर्ण तुम्ही दुकानामध्ये जरी हे पाणी तीर्थ जे आपण शिंपडू शकतो, यामुळे बघा तुम्ही किती चमत्कार होईल. तुमचा जो उद्योगधंदा जो ठप्प झालेला आहे तर त्याला गती येईल. म्हणजे आपण जे काही कष्ट तर करतो आहे पण आपल्याला स्वामींची साथ यामुळे भेटेल, स्वामींचा कृपा आशीर्वाद यामुळे कायम भेटत असतो. हे ही सेवा प्रगट दिनाच्या निमित्त अगोदर जरी सुरू केली तर इतकं म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. तारक मंत्र अगदी मराठीत आहे आणि तो समजायला सुद्धा खूप सोपा आहे. आणि तुम्ही जेव्हा हा तारक मंत्र समजून म्हणता ना तर तुम्हाला कळेल किती हा किती एनर्जी देणारा मंत्र आहे आपल्याला, की यामुळे तुमच्यामध्ये किती बदल होणार आहेत. ही माझी छोटीशी माहिती आवडली असेल किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.